संगीताचा कार्यक्रम संपला. आकाशवाणीचं हे जळगाव केंद्र आहे. सकाळचे नऊ वाजून तीस मिनिटं झाली आहेत. आता प्रसारित करीत आहोत कार्यक्रम स्पंदन, वृत्त आणि व्यक्तींचं. निवेदन वैदेही नाखरे यांचं आहे. सादर करते विजय भुयार. ऐकूया कार्यक्रम स्पंदन.
श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचं महत्त्व अजूनही तितकंच कायम आहे. म्हणूनच बैलपोळ्यानिमित्त साहित्यिक रमेश धनगर यांचं पोया सण करी गोया या विषयावर भाषण ऐकूया.
श्रोते हो नमस्कार. सर्वप्रथम बैलपोळ्याच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. खानदेशात सण उत्सवांचं एक आगळंपण आहे. यात कानबाई, राणबाई, रोट, गौराई, भुलाबाई, भालदेवाची स्थापना म्हणजेच श्री गणेशाची स्थापना यासारख्या उत्सवांचा उल्लेख करावा लागेल. खानदेशातील कृषक संस्कृतीत झाडं, वेली, फुलं, फळं, पशु, पक्षी यांनाही पूज्य मानले जाते. भारतीय संस्कृती या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ओळखली जाते. यामधील पोया अर्थात बैलपोळा हा सण बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. बळीराजा मोठ्या उत्साहात तो साजरा करतो. खरं म्हणजे शेती मातीत राबताना शेतकऱ्याच्या श्रमाला बैलांची तेवढीच मोलाची साथ असते. म्हणून मी माझ्या एका कवितेत असं म्हटलंय, बाप कापसानं भरलेली बैलगाडी एका रात्रीत धुरवायचा मैलोन मैल. बाप कापसानं भरलेली बैलगाडी एका रात्रीत धुरवायचा मैलोन मैल, त्याच्या कष्टाला साथ द्यायचे त्यानंच जीवापाड जपलेले बैल. शेतकऱ्याला शेती मशागतीत नांगरटी, वखरटी, कोळपणी आणि धनधान्यांच्या मळणीसाठी बैलांची मदत होते. तसेच कापूस, केळी, ऊस, ज्वारी, बाजरी, गहू आदींची वाहतूक देखील बैलांच्या श्रमातूनच केली जात असते. पोया निसन करे गोया अशी म्हण खानदेशात रूढ आहे. कारण बैलपोळ्याच्या आधी नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, तर यानंतर भालदेव म्हणजेच गणपतीची स्थापना होते. नंतर अनंत चतुर्दशी, गुलाबाई, ऋषीपंचमी, हरतालिका, घटस्थापना असे असंख्य सण उत्सवांचे पर्वच जणू काही सुरू होत असते. बैलपोळा हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील दर्श अमावस्या अर्थात पिठोरी अमावस्या या दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्रात बेंदूर, पोंगल, गोदन या नावाने बैलपोळा ओळखला जातो. खानदेश तसेच विदर्भात याची धूम अधिक असते. तशी छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या राज्यात देखील बैलपोळा वेगवेगळ्या नावांनी साजरा होतो. मंडळी, आता तुम्ही म्हणाल पोळा हे नाव कसे काय पडले असेल बरं? याचीही एक पौराणिक कथा आहे. जेव्हा भगवान विष्णूने पृथ्वीवर श्रीकृष्णाच्या रूपात जन्म घेतला होता तेव्हा श्रीकृष्णाला त्याचा मामा म्हणजेच कंस मामा हा त्याला मारण्यासाठी वेगवेगळ्या राक्षसांना पाठवत होता. यातीलच एक राक्षस म्हणजे पोलासूर. या राक्षसाला याच दिवशी श्रीकृष्णाने ठार मारलं होतं. तेव्हापासून हा सण साजरा करतात अशी ही आख्यायिका आहे. खानदेशात भडगाव तालुक्यातील वडजी, कोळगाव या भागात श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून गाव दरवाजाला लाकडी ओंडके आडवं टाकलं जातं. ही गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. यामुळे गावात कोणत्याही परिस्थितीत बैलगाडी न नेता बाहेरच ठेवली जाते. हे टाकलेलं लाकडी ओंडकं पोळ्याच्या दिवशीच काढण्यात येते. इतरत्र मात्र पोळ्याची धामधूम तशी एक आठवडा अगोदरच सुरू होते. बाजारात बैलपोळ्याला बैलाच्या सजावटीसाठी आवश्यक सर्व साहित्य उपलब्ध असते. त्याच्या खरेदीसाठी शेतकरी एकच गर्दी करत असतात. यात बैलाची कासरे म्हणजेच दावं, नाथ, जोते, घुंगरू म्हणजे गेजा, झूल, हिंगोई, विविध रंग, शिंगांवरील शामी गोंडा, फुगे आदींची खरेदी केली जाते. पूर्वी यातील बहुतेक गोष्टी स्वतः तयार करायचा शेतकरी, परंतु बदलत्या काळानुसार दावं, नाथ, गेठा, मुसके तयार करण्यासाठी कारागिरांची वानवा आहे. म्हणूनच बाजारपेठेतील रेडीमेड वस्तू खरेदीसाठी बाजारपेठा गजबजू लागल्या आहेत. बैलपोळ्याच्या आदल्या दिवसाला खांदबैली असे म्हटले जाते. या दिवशी बैलांच्या पायाची खुरे, शिंगांची घसणी आदी केली जात असते. नंतर अंगा खांद्याला तेल लावलं जातं. आणि बरं का मंडळी, खांदबैली आणि पोळ्याच्या दिवशी बैलाच्या खांद्यावर धुसर ठेवली जात नाही. तसेच इतर अवताची कामेही बैलांना लावली जात नाही. वर्षभर राबणाऱ्या बैलाला तेवढाच काय तो विसावा. मग उजाडतो तो बैलपोळ्याचा दिवस. या दिवसाची सुरुवातच शेतकरी बैलांना चांगली खरडून खुरडून आंघोळ घालतो. एखाद्या नदीवर, ओढ्यावर, लौकीवर बैलांना आंघोळीला नेले जाते. यापैकी काहीच नाही तर एखाद्या हौदावर जाऊन शेतकरी आपल्या सर्व गुराढोरांसोबत बैलांनाही आंघोळ घालत असतो. दुपारपर्यंत त्यांना नेहमीसारखं खुंट्यावर ठाणबंदी न ठेवता शेताच्या बांधावर एखाद्या गवताच्या कुरणावर चरण्यासाठी सोडून दिले जात असते.
बैलपोळ्याच्या दिवशी घरी गोडधोड पुरणपोळी तयार केली जाते. तसेच याच दिवशी खानदेशातील ग्रामदैवतांना जसे मरियाई, पांढरी, काळी, खंडोबा, म्हसोबा, मतोबा, मुंजोबा, मारुती, महादेव आदी मंदिरांवरही नारळ फोडून नैवेद्य दिले जाते. याच दिवशी शेतीमाईचे पूजनही शेतकरी करत असतात, कारण याच काळात शेतातील पिकं धनधान्य जीवस दुधाने भरलेली असतात. ती भरून यावीत अशी आळवणीच जणू काही बळीराजा या आपल्या कृतीतून करत असतो. बहुतांश गावात बैलपोळ्याची सुरुवात तिसऱ्या प्रहरी होत असते. बैलांना आपल्या दारासमोर आणून त्याच्या शिंगांना हिंगुई लावली जाते. बैल विविध रंगाने रंगवली जातात. अंगाखांद्यावर झूल टाकली जाते. गळ्यात गेजा घातल्या जातात. शिंगावर शामी गोंडे लावले जातात. बैलांची रंगानुसार भुऱ्या, धवड्या, लाल्या, शिंगानुसार खिल्लारी म्हणजेच ठेलाऱ्या, लेंढा, शेऱ्या, नागोऱ्या अशी नावे ठेवलेली असतात. अलीकडे आधुनिकतेच्या जगात एखाद्या चित्रपटाचं नाव, एखाद्या अभिनेत्याचं नाव या बैलांच्या पाठीवर लिहिलेली दिसतात. अर्थातच हा थोडा पोरकटपणा आहे. यानंतर बैल सजवून गावाच्या वेशीवर नेले जातात. नंतर गाव दरवाजाच्या बाहेर सर्व गावातील बैल जमतात. सायंकाळी एखाद्या मानाच्या बैलजोडीला आधी या गाव दरवाजातून वाजत गाजत सोडलं जातं. पूर्वी गावचा पाटील, सरपंच यांच्या बैलजोडीला हा मान असायचा. मग डफ, ढोल, ताशा आदी वाजवून गाव दरवाजातून एकाच वेळी सर्व बैल सोडले जातात. यास पोळा फुटणे असे संबोधले जाते. स्थानिक ग्रामदैवतांच्या मंदिराला, यात मारुती, महादेव, मरियाई या मंदिरांना प्रदक्षिणा घातली जाते. मग धावत पळत शेतकऱ्याच्या घरासमोर बैलजोडी आणली जाते. अनेकदा पोळ्याच्या दिवशी पाऊस असतोच असतो, कारण ग्रामीण भागात असा समज आहे की गेलेला पाऊस पोळ्याला परत येतो. मग बैलांच्या स्वागतासाठी, औक्षणासाठी एखादी कुवारखा वा त्या घराची मालकीण या बैलजोडीची पूजा करते. शेतकऱ्याची बैलकरीची पूजा करत असते. पूजा करत असताना तिने ओसरीतल्या खाटेवर धनधान्य, मातीची बैल व आरतीचा ताट तयार ठेवलेला असतो. मग पूजा होते. त्यानंतर बैलांच्या पायावरून पाणी फिरवले जाते. पूजेनंतर बैलाला पुरणपोळी खाऊ घातली जाते. शेतकऱ्याची पूजा करून हातात श्रीफळ दिलं जातं. प्रथम बैलपूजनाचा मान पूर्वी जावयाचा वा भाच्याचा असायचा. किमान पाच घरं त्यांनी पुजली पाहिजे असा प्रघात होता. यासाठी भाच्याला जाणीवपूर्वक पोळ्यासाठी बोलावले जायचे. यावरचे एक लोकगीतही माझ्या ऐकण्यात आले होते, ते तुम्हाला ऐकवतो. माले जावानशे सासरवाडीले, हो माले जावानशे सासरवाडीले, दिसू कार्ड भासा ए जो पोयाले, दिसू कार्ड भासा ए जो पोयाले. अजून कशी येत नाही हाय माले गाडी, अजून कशी येत नाही हाय माले गाडी, दिवस गया बुडिया ते रात राहिनी थोडी, दिवस गया बुडिया ते रात राहिनी थोडी. वाजी गयात रातना बारा, वाजी गयात रातना बारा, पाय पाय रस्ता धरा, तथाईन उन्हात पोलीस, तथाईन उन्हात पोलीस, त्यासनी दंडा मारा, लागू बोमलाले, दिसू कार्ड भासा ए जो पोयाले, दिसू कार्ड भासा ए जो पोयाले. जेमतेम करी गौ मी मामा ना गावले, जेमतेम करी गौ मी मामा ना गावले, कुलूप होत भाऊ मनी मामी ना दारले, कुलूप होत भाऊ मनी मामी ना दारले. हुई गई संध्याकाय, हुई गई संध्याकाय, मामी म्हणे दर्शन बाय, मामा म्हणे पाणी लय, लाग गई बोट मोडाले, दिसू कार्ड भासा, दिसू कार्ड भासा ए जो पोयाले, दिसू कार्ड भासा ए जो पोयाले. कसं वाटलं मंडळी? आधी भाषाचा तो मान बैलपोळ्याला त्या ठिकाणी असायचा. मंडळी, खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी यांच्याच शब्दात सांगायचे झाले तर त्यांनी असं लिहून ठेवलंय, आला आला शेतकऱ्या पोया चारे सण मोठा, हाती घेई सण वाट्या, आता शेंदूर आले घोटा. आता बांधारे तोरण सजवारे घरदार, करा आंघोळी बैलाच्या लावा शिंगाले शेंदूर, लावा शेंदूर शिंगाले शेव्या घुंगराच्या लावा, गया मधी बांधा जिला घंट्या घुंगरू मिरवा. बांधा कवड्याच्या गेठा अंगावरे झुल छान, माथा रेशमाचे गुंडे चारी पायात पैजन. उठा उठा बैनाई चुले पेटवा पेटवा, आज बैलाले निवद पुरणाच्या पोया ठेवा. वडे नांगर वखर नाही कष्टाले गणती, वडे नांगर वखर नाही कष्टाले गणती, पीक शेतकऱ्या हाती याच्या जीवावर शेती. उभे कामाचे ढिगारे बैल कामदार बंदा, याले काही नाथे झुल दान चाऱ्यालाच मिंधा. चुल्हा पेटवा पेटवा उठा आया बाया, चुल्हा पेटवा पेटवा उठा उठा आया बाया, आज बैलाले खुराक रांधा पुरणाच्या पोया. खाऊ द्या रे पोट भरी वाहू द्या रे मदगुल, बशी सण याय भरी आज करूया बागुल. आता एक मनातलं, आता एक मनातलं माझं येडीचं सांगन, आज पोयाच्या सणाले माझं एवढंच मागन. कसे बैल कुदाळता आदाबादीची आवड, वझ शिंगाले बांधता बाशिंगीचं डोई जड. नका हेंडालू बैलाले, नका हेंडाळू बैलाले, माझं ऐका रे जरास, वते आपली हाऊस आणि बैलाले तरास. आज पुजरे बैलाले, आज पुंजरे बैलाले, फेडा उपकाराचं देणं, बैला खरा तुझा मान, शेतकऱ्या तुझं ऋण, शेतकऱ्या तुझं ऋण. मंडळी, बैलपोळ्याच्या निमित्ताने शेवटची माझी एक सुंदर रचना आपल्या सगळ्यांसाठी. माझ्या या रचनेचं नाव आहे हेड्या बैल. पित्तर पाटाचं ऊन आज ठरलं शाप, मया बैला लागली काम करताना धाप. वरखेच्या बाजारी घेतला होता दहा हजारी, वरखेच्या बाजारी घेतला होता दहा हजारी. पोया दिशी केली वारी मरी मायेच्या मंदिरी. नांगरटी वखरटी काम केले हो अमाप, पांग फिटता फिटेना आम्हा होता माय बाप. हेड्याच्या गयात हो गेजा लाल अशी डोकावर, हेड्याच्या गयात हो गेजा लाल अशी डोकावर. त्याच्या शिंगाची ठेवणी जशी ढाले तलवार. दसऱ्याच्या शिलांगणी जसा चेतक माझारणी, दसऱ्याच्या शिलांगणी जसा चेतक माझारणी. धावा धावी करे भारी पाठी गोंडा आपोआप, पाय टेकात म्हणीसन त्याले, पाय टेकात म्हणीसन बशा म्हणू नका त्याले. बैराजाचा तो राज बजरी बैलाच्या जन्माले. नका मारू गड्यार जाई जीवाच्या तो पार, नका मारू गड्यार जाई जीवाच्या तो पार. कठल रसार त्यान पण घडलं आतराब, पण घडलं आतराब. अशा प्रकारे बैलपोळ्याचा हा सण खानदेशात मोठ्या उत्साहात साजरा होतो. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण बैलपोळ्यानिमित्त साहित्यिक रमेश धनगर यांचं पोया सण करे गोया या विषयावर भाषण ऐकलं. निवेदन वैदेही नाखरे यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं हा कार्यक्रम श्रोते हो आत्ताच आपण ऐकलात. कार्यक्रम आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. आता काही शेतकरी गीते आपण ऐकूयात. सुरुवातीला गातायत शाही.